मी सध्या कराडच्या कोल्हापूर नाक्यावर आलेलो आहे. आपण पाहताय, काही वेळापूर्वी म्हणजेच 1.5 ते 2 तासापूर्वी इथे एक मोठी दुर्घटना घडलेली आहे. कारण अत्याधुनिक अशा उड्डाणपुलाचं इकडे काम सुरू आहे आणि हे काम सुरू असताना उड्डाणपुलाचा सेगमेंट जो आहे तो सध्या कोसळ आहे. महाकाय दोन क्रेनच्या सहाय्याने हा सेगमेंट जो आहे तो बसवण्यात येत होता. मात्र एका क्रेनची वायर खराब झाल्याने हा सेगमेंट जो आहे तो खाली कोसळला आणि यामध्ये काही मजूर जखमी झालेत. मी सध्या घटनास्थळी आहे. जखमी जे मजूर झाले त्यांना सध्या कृष्णा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेनंतर सध्या आपण पाहताय की घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. कराडच्या कोल्हापूर नाक्यावर अत्याधुनिक अशा उड्डाणपुलाचं काम आहे आणि उड्डाणपुलाचं काम सुरू असताना सेगमेंट जो क्रेनच्या सहाय्याने या ठिकाणी बसवण्यात येतात, वरती उचलल्यानंतर क्रेनच्या सहाय्याने एका क्रेनची वायर तुटल्यानंतर हा सेगमेंट जो आहे तो खाली कोसळलेला आहे. त्या दरम्यान काही मजूर यामध्ये जखमी झाले, त्यांच्यावर कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या कोल्हापूर नाक्याहून.